जलजीवन मिशन योजनेचं बिल थकल्यामुळे सांगलीतल्या हर्षल पाटील नामक कंत्राटदारानं स्वतःचं जीवन संपवलं. त्यानंतर शासकीय थकबाकीचा मुद्दा हा जीवघेणा असू शकतो हे समोर आलं. तिकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या लोकप्रिय योजनांमुळे सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. तर निवडणुकीआधी राज्यातल्या जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करता करता राज्य सरकार जेरीस आलंय. दुसरीकडे मंत्री महोदयांना मात्र आपापल्या खात्यासाठी निधी मिळवण्यासाठी सुद्धा मोठी कसरत करावी लागते. आता शिवेंद्र राजेंविषयी समजून घेऊयात. राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत Shivendraraje Bhosale. त्यांच्या खात्याच्या पावणे दोन लाख ठेकेदारांची तब्बल सेहेचाळीस हजार कोटींची देणी बाकी आहेत आणि ही धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. हीच थकबाकी मिळावी म्हणून शिवेंद्र राजेंकडे मंत्रालयात असो वा त्यांच्या बंगल्यावर असो देणेकऱ्यांची रांग लागल्याची माहिती आहे. या थकबाकीमुळे मंत्री शिवेंद्र राजेंना पुढील किमान साडेतीन ते चार वर्ष काहीही नवीन करता येणार नाहीये आणि त्यामुळेच खरं तर शिवेंद्रराजे नाराजही आहेत आणि संतप्तही आहेत. शिवेंद्र राजेंविषयी सविस्तर आणि त्या सार्वजनिक बांधकाम खात्याविषयी आपल्याला पुढे बोलायचं आहे, पण आता समजून घेऊयात की कुठल्या खात्याची किती थकबाकी आहे. तर राज्य सरकारकडून सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेहेचाळीस हजार कोटी, ग्रामविकास विभागाचे आठ हजार कोटी, जलजीवन मिशनचे अठरा हजार कोटी, जलसंपदा विभागाचे एकोणीस हजार सातशे कोटी, नगर विकास खात्याचे सतरा हजार कोटी आणि इतर विभागांची थकबाकी मोठ्या प्रमाणात थकलेली आहे आणि ही रक्कम जवळपास नव्वद हजार कोटींच्या वर आहे. त्यामुळे थकबाकीदारांची देणी देण्यासाठी आता राज्य सरकारला, फडणवीसांच्या सरकारला मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. आता खरं तर शिवेंद्रराजे जे गोत्यात आलेत त्याला कुठेतरी Ravindra चव्हाणांना धारेवर धरलं जातंय किंवा त्यांना एक त्याबाबतचं कल्प्रिट मानलं जात आहे. ते कसं, तोही मुद्दा समजून घेऊयात. जवळपास दीड ते पावणे दोन लाख ठेकेदारांची सार्वजनिक बांधकाम विभागाची दहा लाखांपासून ती शेकडो कोटींपर्यंतची बिलं शासनाकडे अडकली आहेत आणि अशी माहिती खुद्द ठेकेदार राजेश आवले यांनी सकाळशी बोलताना दिली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या काळात सार्वजनिक बांधकाम खात्याची मंत्रिपदाची धुरा कुणाकडे होती? अशोक चव्हाणांकडे. पण अशोक चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते त्यावेळी या खात्याची थकबाकी शून्य होती.